घे सुदीप. सुदीप, काय रे?
काय?
हा?
काय?
द्राक्ष.
आवडतात का? आवडतात ना? खायची ना? किती खाणार तू? एकच? हे तुला एवढं दिलंय, खाणार का एवढं तू? सगळ्यांनी खायची हा. सगळे तुझे फ्रेंड किती आहेत, मित्र किती आहेत तिथे खाली? किती मित्र आहेत तुला? एकच? अरे, किती मित्र आहेत? मी रोज पाहतोय, भरपूर मित्र आहेत. पुरतील का एवढी? अजून घेऊन जायची तिथं.
सुदीप, मी आलेलो आहे माझ्या आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राच्या बाजूलाच असलेलं सटवाईपट्टी एरिया, म्हणजेच अर्थातच अगदी जवळचा एरिया आणि तिथे आमच्या गावचे आदरणीय जयानंद शेठ ढोले, जे आपले येणारे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमनपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि एक प्रगतशील शेतकरी, तर त्यांच्या द्राक्ष बागेमध्ये आलेलो आहे. आणि तिथे येण्याचं कारण म्हणजे तुम्ही पाहता की सगळे लोक छानसं इथे द्राक्षाचं कटिंग करतायत आणि त्याच्यामध्ये छान छान बॉक्समध्ये भरतायत. आमच्या गावचे उपसरपंच आदरणीय जितेंद्र जयानंद ढोले साहेब यांनी काल मला फोन केला, कारण काल शिवजयंती होती आणि शिवजयंतीनिमित्त आपल्या दिव्यांग कला विकास केंद्रामध्ये शिवजयंती आपण साजरी केली आणि आपल्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर अगदी भारतभरातून अनेक लोकांनी आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राला भेट दिली. त्याचवेळी आदरणीय ढोले साहेबांनी मला फोन केला की तुम्ही तुमच्या संस्थेतील मुलांना आपल्या द्राक्ष बागेत घेऊन या आणि मुलांना मनसोक्त द्राक्ष खाऊ द्या. खरं तर मित्र हो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपली संस्था ग्रामीण भागामध्ये काम करते आणि ग्रामीण भागामध्ये अनेक अडचणी असतात संस्था चालवित असताना, पण म्हणतात की नाण्याला दोन बाजू असतात आणि तसंच जर ग्रामीण भागात जरी आम्ही संस्था चालवत असेल आणि ही संस्था चालवत असताना अनेक अडचणी तर येत आहेच, पण असे पण सुखद अनुभव येतात, कारण खरं तर आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि त्यामुळं आणि आपली ही जी दिव्यांग मुलं आहेत ही बौद्धिकदृष्ट्या अक्षम आहेत, त्यामुळं यांना समाजात वावरताना अनेक अडचणी येत असतात. परंतु ग्रामीण भागामध्ये त्या अडचणी कमी येतात, कारण ग्रामीण भागातली जनता जी आहे ती दिव्यांगांबद्दल त्यांना सहानुभूती असते. आपण नेहमी म्हणतो की आम्हाला सहानुभूती नको, आम्हाला मदत हवी आहे. तर अशा पद्धतीने हे ग्रामीण भागातले सगळे लोक इथे मदत करतायत. हो ना मावशी?
हो.
आमचे बाबा भाऊ हे काम खूप छान करतात दिव्यांग मुलांचं. आम्हालाही त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटते. ते आमच्या शेताशेजारीच राहतात. आम्ही त्यांना त्यांच्या दिव्यांग मुलांना भरपूर द्राक्ष खाता यावी म्हणून इकडे बोलवलं आहे. त्यांनी मनसोक्त द्राक्ष खावी आणि आम्हाला त्याचा आनंद होईल म्हणून आम्ही त्यांना इकडे बोलवलं. तुमची सगळी मुलं घेऊन या तुम्ही आणि त्यांना जेवढी खायची तेवढी खाऊ द्या. आम्हालाही त्यात खूप आनंद वाटतो.
समाजातले असे अनेक दातृत्ववान दाते आम्हाला नेहमीच मदत करतात आणि
पाच राहिले
मी नेहमी सांगत असतो की आपल्या मुलांना आपल्याला समाजाच्या प्रवाहात आणायचे, तर त्यांना आपल्या या नॉर्मल समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपल्याला सहकार्य करतायत, त्याबद्दल धन्यवाद.
पाच ठेवायच्या, पाच सोडून इकडच्या अर्धे खालून काही चाललेले आहेत बघा क्रेट आहेत मध्ये.
चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.
हा, मग तेच तेच काढायचं.